नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने दिनांक 10 नोव्हेंबर ते दिनांक 17 नोव्हेंबर या कालावधीमध्ये नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाकरिता नामांकन अर्ज हा दाखल करावयाचा होता. आजची त्याची शेवटची तारीख. आता नुकतंच उपविभागीय अधिकारी कार्यालय पुसद यांच्या मार्फत मिळालेल्या प्राथमिक माहितीप्रमाणे, मोघम स्वरूपाच्या माहितीप्रमाणे जवळपास 225 व्यक्तींमार्फत 31 नगरसेवक पदाकरिता नामांकन अर्ज दाखल करण्यात आलेला आहे आणि एक नगराध्यक्ष पदाकरिता सुमारे 25 ते 30 व्यक्तींमार्फत अर्ज हे दाखल करण्यात आलेले आहे. आता ज्याप्रमाणे महाविकास आघाडी यांच्यामार्फत एकत्र निवडणूक लढणार अशी घोषणा करण्यात आली आणि तेच जी महायुती आहे ही एकत्र निवडणूक लढणार की नाही किंवा कसे किंवा ज्या बैठकी सुरू होत्या त्यामधून काय तोडगा निघाला या विषयाची सर्व पुसदकरांना जे वाट पाहत होते आज तोही प्रश्न, तोही वाद मिटला. भारतीय जनता पार्टी यांच्या मार्फत आणि जे राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्या मार्फत स्वतंत्र भूमिका घेत त्यांनी स्वतःचे उमेदवार हे रणांगणामध्ये उभे केलेले आहे. आता लवकरच जे उपविभागीय अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत जी आपल्याला PDF माहिती मिळेल तेही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. आता ज्याप्रमाणे एक मोठा काळ पुसदकरांनी प्रशासक राज अनुभवलेला आहे, यामध्ये पुसदचा विकास झाला की विकासच भकास झाला हे पुसदकरांनी भलीभाती बघितलेलं आहे. महत्वाचं म्हणजे कोणता नगरसेवक हा अधिकाऱ्यांच्या विरोधात होता या काळामध्ये किंवा कोणता नगरसेवक हा चक्क अधिकाऱ्यांच्याच ऑफिसमध्ये बसून प्रकरण मॅनेज करायचा आणि कोणता नगरसेवक हा विरोधकाची भूमिका घेऊन आतमध्येच सेटलमेंट करायचा, ही संपूर्ण बाबी, हे संपूर्ण प्रकरण पुसदकर यांना भलीभाती माहीत आहे, ती सांगायची गरज नाही. कारण की पुसदकर हे सुजाण नागरिक आहे, सुज्ञ नागरिक आहे, परंतु ते फक्त बोलत नाही. परंतु काहीच दिवसामध्ये आता त्याच नगरसेवकांमार्फत किंवा त्यांच्याच मार्फत जे दुसरे नगरसेवक उभे राहणार ते लवकरच प्रचार आणि प्रसाराला लागणार आहे. आता हास्यास्पद बाब म्हणजे अशी, जो नगरसेवक एवढे वर्ष दिसला सुद्धा नाही, जो नगरसेवक एवढे दिवस धावून आला सुद्धा नाही, आज तो तुमच्या घराच्या बाहेर येईल, वेळ पडल्यावर तुमचे पाय सुद्धा धरेल आणि म्हणेल मला निवडून द्या, कारण की विकास करायचा आहे. परंतु पुसदची जी परिस्थिती आहे, चांगली किंवा वाईट, हे पुसदकर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहीत आहे.
या व्हिडिओच्या माध्यमातून मी कोणत्याही पक्षाच्या विरुद्ध माझी भूमिका स्पष्ट करत नाही आहे. सर्व काही आहे ते पुसदकरच बोलतील कमेंट बॉक्समध्ये. परंतु जे व्यक्ती अद्यापपर्यंत कोणत्या पुसदकर व्यक्तींना सुखादुःखात दिसले नाही ते आज येऊन म्हणतील किंवा मला निवडून द्या. बाकी शेवटी पुसदकरांची इच्छा, शेवटी मतदार तुम्ही आहात, संविधानाने तुम्हाला अधिकार दिलेला आहे काय करायचं आणि काय नाही करायचं, त्यामुळे या प्रश्नामध्ये मी पडणार नाही. आता ज्याप्रमाणे या वर्षी जे आरक्षण सुटलेले आहे नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पदाकरिताचे, त्यामुळे मोठमोठे जे नेते मंडळी होते त्यांना घरी बसावे लागले, हे तेवढेच मोठे सत्य आहे. त्यामुळे या वर्षी बरेच नवे चेहरे सुद्धा बाहेर येऊ शकतात, आपल्याला येऊन भेटू शकतात. आता शेवटी सुज्ञ जागरूक मतदार तुम्ही आहात, तुम्हाला काय करायचं भलीभाती माहीत आहे. परंतु एक डोळ्यासमोर ठेवा, जर पुसदचा विकास झाला नसेल तर विकासाच्या दृष्टिकोनातून आपण पाऊल उचलायला पाहिजे, तो कोणताही व्यक्ती असो. आणि जर पुसदचा विकास झाला असेल असं तुम्हाला वाटते तर आणखीही पुसद कशा प्रकारे त्यामध्ये प्रगत होईल यासाठी सुद्धा आपणच प्रयत्न करायला हवे. आता बहुतांशी ठिकाणी शेवटची जी निवडणूक असते ही ठरते पैशाच्या जोरावर असं म्हटलं जाते आणि तशी परिस्थिती सुद्धा दिसून येते. परंतु एक दुर्दैवाची बाब म्हणजे अशी, एकीकडे तेच मतदार म्हणतात की बा पुसदचा विकास झालेला नाही आणि दुसरीकडे तेच मतदार हे पैसे घेतात आणि मत देतात. त्यामुळे मला तरी वाटते की तुम्हाला काहीही अधिकार नाही बोलण्याचा, पैसे घेऊन विकास करा किंवा नाही किंवा कसे. एक माझं वैयक्तिक मत आहे. बिंदास तुम्हाला जो चेहरा वाटतो, जो विकास करू शकतो, खरंच करायला पाहिजे आणि असाच व्यक्ती तुम्ही स्वतः तपासा, निवडा, तुम्हाला जे योग्य वाटते तुमच्या मनावर शेवटी त्याच व्यक्तीला निवडून आणा आणि विकास करा. शेवटी पुसदचा विकास म्हणजेच आपला विकास. पुसदचा विकास झाला तर आपलेच जे दळणवळण आहे, इतर सुख सोयी सुविधा आहे ते आपल्याला चांगल्या भेटेल, आपलीच लाईफस्टाईल ही आणखी बेटर होईल. शेवटी सुज्ञ नागरिक आहात तुम्ही. पुसदकर हे इतर ठिकाणांपेक्षा चांगला विचार करूनच मतदान करतात हे सर्वांनाच माहीत आहे. परंतु ज्याप्रमाणे आता यावर्षी विविध जे उमेदवार आहे हे रणांगणामध्ये आहे, पुसदकरांनी मतदारांनी सदसद विवेकबुद्धीचा वापर करूनच जे मतदान आहे हे करायला पाहिजे. बाकी तुम्ही कोणालाही करा, त्यात काही दुमत नाही. बस थांबतो मी. धन्यवाद.